नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ हा सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील. तुमचे देखील यूट्यूब चॅनल असेल तर तुमच्या यूट्यूब चॅनलचे नाव कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या यूट्यूब चॅनलचे नाव माझ्या कमेंट बॉक्समध्ये ठेवेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी काही तुम्हाला 21 टिप्स सांगतो, ज्या मी पेपरमध्ये वाचल्या, त्या तुम्ही इतरांपर्यंत अवश्य शेअर करा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल तर थोडासा गूळ खा, यामुळे तुम्हाला भरपूर एनर्जी मिळेल. नंबर 2, सकाळ संध्याकाळ जेवणानंतर 1 ते 2 लसूण पाकळ्या खाल्ल्याने वजन कमी होते. नंबर 3, सकाळी भिजवलेले चणे खाल्ल्याने वजन आणि मसल्स झपाट्याने वाढतात. नंबर 4, जेवण करताना चुकून तेल ओढून भाजले तर जैतून तेल त्या जागी लावा. नंबर 5, आल्याचं पाणी पिल्यामुळे शरीरातील गोठलेले रक्त पातळ होण्यास मदत होते. नंबर 6, लसूण फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण लसणाला त्यामुळे मोड येतात आणि त्यामुळे त्यातील पोषक तत्व नाहीसे होतात. नंबर 7, उरलेला ब्रेड फ्रीजमध्ये ठेवू नका, तो खराब होतो. तो बाहेर नॉर्मल तापमानास ठेवल्यास ब्रेड खराब होत नाही. नंबर 8, केस वाढवायचे असतील तर खोबरेल तेलामध्ये आवळा पावडर मिक्स करून डोक्याला मालिश केल्याने केस वाढतात आणि केस गळणे थांबते. नंबर 9, अर्धा शिशीमुळे डोकं दुखत असेल तर द्राक्षाचा रस किंवा द्राक्ष खा. नंबर 10, महिलांना मासिक पाळीत त्रास होत असेल तर पुदिन्याचा चहा बनवून पिल्याने आराम मिळतो. नंबर 11, घरामधून उंदीर पळवायचे असतील तर कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये, कानाकोपऱ्यामध्ये कापराच्या वड्या ठेवा. नंबर 12, सॉरी, जास्त चहा पिल्यामुळे आपले दात लवकर खराब होतात. तर ह्या अशा काही टिप्स आहेत ज्या तुम्ही अवश्य फॉलो करा. मी तुम्हाला 21 टिप्स सांगितल्या होत्या, पण नेमकी पेपर वल्ला झाल्यामुळे त्या पूर्ण आपण सांगू शकलो नाही. पण कमेंट बॉक्समध्ये टिप्स कशा वाटल्या अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि स्क्रीनवर दिसणारे हे 4 व्हिडिओ देखील अवश्य पहा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आज आपण भेटूया लाईव्ह प्रियांका भंडारी मॅडम यांच्यासोबत, ज्या की तुम्हाला तुमच्या वास्तुशास्त्राबद्दल, तुमच्या कुंडलीबद्दल मार्गदर्शन करतील. तरी तुम्ही अवश्य त्यांना जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न असतील, तुम्हाला काही अडचणी येत असतील शिक्षणाविषयी किंवा नोकरीविषयी, कशाविषयी देखील अडचणी येत असेल तर तुम्ही बिनधास्त त्यांना प्रश्न विचारू शकतात. तर चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.